अक्षरशः आम्ही ट्रॅक्टरवरती बसलो, ट्रॅक्टर मी स्वतः चालवला, चार फूट ट्रॅक्टर उडाला साहेब, चार फूट, परंतु आम्ही तिथं गेलोच. फक्त एक काम करा, एक फॉर्म्युला राबवा, ज्याचा आमदार त्याचं नगर अध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली, तोच त्या ठिकाणी भाजपमध्ये गेला आणि तोच जर परत नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोरनारेंनी जीव कुठे ठेवायचा आहे? खऱ्या अर्थाने गट प्रमुखाची व्याख्या करत असताना मी सांगितलं का जो आमच्या सारख्याला निवडून आणण्याचं काम करतो तो खरा गटप्रमुख आहे. आणि मग गटप्रमुखाचं काम काय? मला वाटतं माझ्यासारख्याला आता इथं काही सांगण्याची गरज नाही, परंतु गटप्रमुख आपल्या भागाच्या मतदार यादीला गीतेप्रमाणे त्या ठिकाणी सांभाळतो आणि गीतेचं ज्या पद्धतीने वाचन आपण करतो तसा गटप्रमुख एक एक मतदार त्या ठिकाणी चालतो आणि एक एक मतदार माझ्या उमेदवाराला मतदान कसं करील ते पाहण्याचं काम करतो. आणि म्हणून मी गटप्रमुखाला त्या ठिकाणी नम्रपणाने विनंती करणार आहे. विधानसभा संपली, लोकसभा संपली, आता महापालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे. आणि म्हणून परत एकदा या ठिकाणी आपली जबाबदारी आहे का ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपले नेते एकनाथरावजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने आपण जर काम जर केलं तर मला शंभर टक्के खात्री आहे का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका शिंदे साहेबाच्या जेवढ्या जेवढ्या लढवल्या जातील तेवढ्या तेवढ्या शंभर टक्के जिंकण्याचं काम तुम्ही गटप्रमुख त्या ठिकाणी करणार आहे. माझ्या अगोदर विलास बापू बोलले, संजनाताई बोलल्या, खऱ्या अर्थाने नेता कसा असावा? जर एका मिनिटामध्ये जर फोन जर केला आणि त्या नेत्याने जर फोन जर उचलला तर खऱ्या अर्थाने आमच्या सारख्याला काम करण्यामध्ये त्या ठिकाणी इंटरेस्ट येतो. सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी या संभाजीनगरमध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीचा सर्वात जास्त फटका वैजापूर विधानसभा मतदारसंघाला त्या ठिकाणी पडला. मी रात्री फोन केला, भुमरे साहेबांनी फोन केला, संजय दादा शिरसाट साहेबांना फोन केला, ते म्हणले घाबरू नको, ज्या ठिकाणी जायचं तू सगळ्या पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी घेऊन जा, शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीर उभा राहण्याचं काम करा. आणि दोन्ही नेते साहेब वैजापूर तालुक्याला आले. अक्षरशः एका ठिकाणी आम्हाला जाता येत नव्हतं, जवळजवळ वीस लोक आमचे त्या ठिकाणी अडकून पडले. कुणी सांगायचं हेलिकॉप्टर पाठवा, कुणी सांगायचं बोट पाठवा, परंतु त्या ठिकाणी संजय दादा शिरसाट साहेब आले आणि ते मला म्हटले का आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं, जिथं पाणी असेल आपण गेलो पाहिजे. अक्षरशः आम्ही ट्रॅक्टरवरती बसलो, ट्रॅक्टर मी स्वतः चालवला, चार फूट ट्रॅक्टर उडाला साहेब, चार फूट, परंतु आम्ही तिथं गेलोच. ही तुमची शिकवण आहे साहेब, कारण जेव्हा तुमचा चेहरा आमची डोळ्यासमोर पाहतो, ज्या ठिकाणी कुणीच नाही त्या ठिकाणी शिंदे साहेब.
ज्या ठिकाणी कुणीच नाही त्या ठिकाणी शिंदे साहेब. मला शिंदे साहेबांच्या ऑफिसवरून फोन आला, मला म्हणले बोरनारे सर तुम्हाला कशाची काही गरज असेल तर आम्हाला त्या ठिकाणी फोन करा. म्हणलं साहेबांनी आम्हाला एवढा भरभरून निधी दिला आणि त्या निधीमुळे आम्ही भक्कम आहे, आम्हाला काही गरज नाही. परंतु तरी साहेब आपल्या कार्यालयाकडून काल एक हजार किट आले. मला समजलंय, मला रात्री माझ्या भावाने फोन केला, मला म्हणले सर शिंदे साहेबांच्या ऑफिसवरून एक हजार किट आले शेतकऱ्यांना देण्यासाठी. असा मोठ्या मनाचा माणूस त्या ठिकाणी मी पाहिला नाही. विलास बापूने उदाहरण कसं दिलं, परंतु साहेबांनी दसरा मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी उदाहरण देत असताना बाबांनो माझ्या हातात काही नाही, मी रिकाम आहे. साहेबांनी खूप चांगलं उदाहरण दिलं. ज्याला ज्याला समजलं असेल त्याला समजलं असेल, मग माझ्या हातात काही नाही. मला प्रश्न पडतोय का ज्यांनी तीस तीस वर्ष महापालिका त्या ठिकाणी स्वतःच्या ताब्यात ठेवली, अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं, मग तुमच्या हातात काहीच नाही, मग आहे ना आमची देणारी इकडं माणूस. आणि म्हणून मी अधिक त्यावरती वेळ घेणार नाही, कारण तो विषय शिंदे साहेबांचा आहे. परंतु दिलदार मनाचा माणूस जर महाराष्ट्रामध्ये नाव जर असेल, आज सर्व पक्ष युती जरी असली तर सर्व पक्ष सांगता, सर्व आमदार सांगता, कारण आमच्या सर्व पक्षामध्ये मित्र आमदार त्या ठिकाणी बसले, ते सांगता शिंदे साहेबासारखा माणूस नाही आहे. याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे? आणि म्हणून अशा नेत्याचा खंबीरपणाने पाठिंबा आपल्या पाठीमागे आहे. आणि म्हणून साहेब तुमच्या त्या पाठिंबामुळं मी खात्री देतो का आमची विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व तर सर्व जागा त्या ठिकाणी निवडून आणू. फक्त एक काम करा, एक फॉर्म्युला राबवा, ज्याचा आमदार त्याचं नगराध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. साहेब शेवटी आम्हाला कुठेतरी मन आहे, ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली तोच त्या ठिकाणी भाजपमध्ये गेला आणि तोच जर परत नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोरनारेंनी जीव कुठे ठेवायचा आहे? आणि म्हणून विनंती करणार आहे साहेब मी, तुम्हाला कुठे काय करायचं करा, परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद ज्यांनी मागच्या वेळेस तेवीस जागेपैकी तेरा जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला, आजही आमचे तेरा नगरसेवक या ठिकाणी बसलेले, तर त्याला त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्यबाणाला त्या ठिकाणी सोडावं, एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. आणि सर्वत्र सर्व जागा कशा निवडून येतील ते त्या ठिकाणी तुमच्या पाठिंबाला भक्कमपणाने आम्ही त्या ठिकाणी लढू, एवढंच मत व्यक्त करतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर झाला, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.